अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेशी आपण सुपरिचित आहोतच. अभाविप ही नेहमीच विद्यार्थ्यांच्या हितासाठी वेगवेगळे उपक्रम आणि कार्यक्रम राबवत असते. विद्यार्थी परिषद ही एक विद्यार्थ्यांना चांगले संस्कार देण्याचं, विद्यार्थी कार्यकर्ता घडवण्याचं प्रशिक्षण केंद्र आहे. त्यातीलच एक प्रशिक्षण म्हणजे अभ्यासवर्ग. यामध्ये अनेक महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी होत असतात. कोल्हापूर जिल्ह्याचा जिल्हा अभ्यासवर्ग राणा सामानी विद्यालय इथं उत्साहात संपन्न झाला. त्यामध्ये विद्यार्थ्यांना ज्ञान, शील, एकता या त्रिसूत्रीबद्दल अनुभवी कार्यकर्त्यांकडून आणि विविध क्षेत्रातील अनुभवी मान्यवरांकडून मार्गदर्शन दिलं जातं. विद्यार्थी हा उद्याचा नागरिक नसून तो आजचाच नागरिक आहे याची जाणीव विद्यार्थ्यांना करून देण्याचं काम विद्यार्थी परिषद करत असते. त्यातीलच एक प्रशिक्षण म्हणजे अभ्यासवर्ग आहे. यामध्ये अनेक महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी होत असतात. कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हा अभ्यास वर्ग उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी आपल्या हक्कासाठी कोणत्या पद्धतीनं लढावं आणि व्यक्तिमत्व कसं घडवावं याचं ज्ञान या अभ्यास वर्गात दिलं जातं. कोल्हापूर महानगर दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षातील जिल्हा अभ्यास वर्ग बारा व तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राणा सामानी विद्यालय कोल्हापूर या शाळेत संपन्न झाला. या अभ्यास वर्गात विविध महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या. या दीड दिवसाच्या वर्गामध्ये कार्यकर्ता प्रशिक्षण, खेळ आणि अनेक विषयांवर सत्राचं आयोजन केलं होतं. यामध्ये कार्यालय, प्रवास, संपर्क, पंचपरिवर्तन आणि संघशताब्दी सदस्यता, महाविद्यालयीन काम, कार्यपद्धती अशा अनेक विषयांचा समावेश होता. तसंच आंदोलनाचे व्यावहारिक प्रशिक्षण देखील या वर्गात घेण्यात आलं. या अभ्यास वर्गाला कोल्हापूर महानगर अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुनील गुरव, विभाग संघटन मंत्री अजय मोहिते, विभाग संयोजक दीपक नडमने, जिल्हा संयोजक वेदांत कुलकर्णी, अभ्यास वर्ग प्रमुख ऋषिकेश थोरात आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.